नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मणिपूरमध्ये आज भाजपाचा शपथविधी, एन बिरेनसिंग घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. मणिपूरमध्ये प्रथमच भाजपाचा मुख्यमंत्री. निवडणूक निकालाचा राग मनात ठेवून उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून हल्ला सत्र सुरू. भाजपा कार्यकर्त्यांच्या घरांना आगी लावण्याचे प्रकार. इतर देशात अस्थिरता निर्माण करण्याकरता पाकिस्तानी लष्कर दहशतवाद्यांना पोसत आहे, उपराष्ट्रपतींची पाकवर टीका. भारत श्रीलंकेदरम्यान जलसीमांच्या वादाबाबत समेट, अटकेत असलेल्या मच्छीमारांची दोन्ही देशांकडून सुटका. आणि राज्यातल्या तापमानात अजूनही घट कायम, लातूरात आज सकाळपासून पावसाच्या हलक्या सरी. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. भाजपा प्रणित सरकारचा आज मणिपूरमध्ये शपथविधी होणार आहे. भाजपा नेते बिरेन सिंग मणिपूरच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. ते मणिपूरचे पहिले भाजपा मुख्यमंत्री असतील. 60 सदस्यांच्या मणिपूर विधानसभेत बहुमतासाठी 31 आमदारांचा पाठिंबा आवश्यक आहे. या विधानसभेत भाजपचे 21 सदस्य आहेत, तर National People's Party, Naga People's Front यांचे प्रत्येकी 4 सदस्य असून त्यांनीही आपला पाठिंबा भाजपला दिला आहे. त्याशिवाय लोकजनशक्ती पक्षाच्या एका आमदारानंही भाजपला पाठिंबा दिल्यानं भाजपनं बहुमताचा दावा केला आहे. हे सदस्य आणि इतर काही जण मिळून एकूण 33 आमदारांचं संख्याबळ असल्याचं भाजपनं जाहीर केल्यानंतर राज्यपाल नजमा हेपतुल्ला यांनी त्यांना सरकार स्थापनेसाठी निमंत्रित केलं. काँग्रेसचे या विधानसभेत 28 आमदार आहेत. काँग्रेसनं देखील इथं सरकार स्थापनेचा दावा केला होता. भाजपचे ज्येष्ठ नेते मनोहर पर्रीकर यांनी काल गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राजभवनात झालेल्या शपथविधी सोहळ्यात राज्यपाल मृदुला सिन्हा यांनी पर्रीकरांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पर्रीकर गोव्याचे 13वे मुख्यमंत्री असून ते चौथ्यांदा गोव्याचं मुख्यमंत्रीपद भूषवत आहेत.
हांव मनोहर पर्रीकार देवाची सोपूत घेता की कायद्या वरवीं स्थापीत जाला अशा भारतीय संविधाना विशीं हांव खरेली श्रद्धा आनी निश्ठा बाळगितलो. हांव भारताची सार्वभौमत्व आनी एकात्मताय उन्नत राखतलो. हांव गोंय राज्याचो मुख्यमंत्री म्हणून म्हजी कामां निश्ठेन आनी शुद्ध बुद्दीन निभायतलो आनी संविधान आनी कायदो हाचे प्रमाणे सगळ्या तरांच्या लोकांक हांव धिटायेन आनी भेदभावा बगर तशेंच कोणाचेच संबंदी मोयपास अथवा दुस्वास बाळगिनासतना न्याय वागणूक दितलो.
या शपथविधी सोहळ्याला भाजप अध्यक्ष अमित शहा, रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू उपस्थित होते. पर्रीकर यांच्यासह फ्रान्सिस डिसुझा, विजय सरदेसाई, सुदिन ढवळीकर, मनोहर आजगावकर, रोहन खंवटे, पांडुरंग मडकईकर, गोविंद गावडे, विनोद पालेकर आणि जयेश साळगावकर या 9 मंत्र्यांनीही पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. मंत्रिमंडळात भाजपा, मगोपा आणि अपक्ष यांचे प्रत्येकी 2 तर गोवा फॉरवर्ड पक्षाच्या 3 मंत्र्यांचा समावेश करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं अभिनंदन केलंय. सर्वोच्च न्यायालयाने येत्या 16 तारखेला म्हणजे उद्या बहुमत सिद्ध करण्याचे निर्देश दिले आहेत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल संरक्षण मंत्री म्हणून अतिरिक्त पदभार स्वीकारला. मंत्रालयाची आधीचीच धोरणं पुढे चालवणार असल्याचं जेटली यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सांगितलं. यापूर्वी वर्ष 2014 मध्ये 6 महिने त्यांनी एकाच वेळी केंद्रीय वित्तमंत्री आणि संरक्षण मंत्री अशी दुहेरी जबाबदारी पार पाडली होती. गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यापूर्वी मनोहर पर्रीकर यांनी संरक्षण मंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानं ते पद रिक्त झालं होतं.
देखिए, रक्षा मंत्रालय की एक बहुत विशिष्ट जिम्मेवारी है देश की सुरक्षा को लेकर, और जितनी भी हमारी आर्म्ड फोर्सेस हैं, सुरक्षा के लिए जो तैयारी चाहिए उसकी प्रोक्योरमेंट है. और आज मैंने रिपोर्टिंग ली है क्या स्थिति है. एक कंटिन्यूअस सरकार है हमारी, और जहां पर्रिकर जी छोड़कर गए हैं वहां से मैं इसको आरंभ करूंगा.
पैशाच्या जोरावर गोवा आणि मणिपूरमधल्या जनादेशाचा आणि लोकशाहीचा भाजपा अवमान करत आहे अशी टीका काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केली आहे. ते काल संसदेबाहेर पत्रकारांशी बोलत होते. गोव्याच्या राज्यपालांवर त्यांनी भेदभावाचा आरोपही केला. काँग्रेसनं दावा करण्यापूर्वीच मनोहर पर्रीकरांच्या नावाचं पत्र जारी करण्यात आलं असं राहुल गांधी म्हणाले. उत्तर प्रदेशात मिळालेल्या यशाबद्दल त्यांनी भाजपचं अभिनंदनही केलंय. उत्तर प्रदेशात काँग्रेस पक्ष काहीसा कमकुवत होता, भाजपाविरुद्धची लढाई वैचारिक असून ती पुढेही चालू राहील असं राहुल गांधी म्हणाले. दरम्यान राहुल गांधी यांचे हे आरोप सर्वस्वी निराधार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. ते काल संसद सदनाबाहेर पत्रकारांशी बोलत होते. उत्तर प्रदेशमध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांनंतर बलिया जिल्ह्यात काही ठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडल्यात. या प्रकरणी समाजवादी पक्ष आणि राष्ट्रीय लोकदल पक्षाचे कार्यकर्ते आणि नेत्यांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर नारायणपूर या गावातल्या विशिष्ट समाजाच्या लोकांच्या झोपड्यांना जाळण्यात आलं. या घटनेत अनेक जण जखमी झाले होते. ही आग समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लावल्याचा आरोप करण्यात येतोय. भाजपचा सहकारी असलेल्या भारतीय समाज पक्षाचे सुहेल देव यांना मतदान केल्याच्या रागातून हा हल्ला झाल्याचं सांगण्यात येत आहे. हा भाग बंसदीह मतदारसंघात येत असून या मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे माजी मंत्री रामगोविंद चौधरी विजयी झालेत. तर दुसऱ्या एका घटनेत एका अपक्ष उमेदवाराच्या समर्थकाच्या झोपडीला आग लावण्यात आली. निवडणूक निकालाचा सूड उगवण्यासाठी हल्ले करण्यात येत असल्याचा आरोप भाजपनं केलाय.
सीमेपलीकडे अस्थिरता निर्माण करण्यासाठी पाकिस्तानचं लष्कर दहशतवाद्यांना पोसत असल्याची टीका उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी केली. ते काल नवी दिल्ली इथं इंडिया फाउंडेशननं आयोजित केलेल्या दहशतवाद प्रतिबंधक परिषदेत बोलत होते. सीमेपलीकडे जे मोहिमा राबवतात ते पाकिस्तानी लष्कराच्या दृष्टीनं चांगले दहशतवादी असतात आणि त्यांच्याच देशात ज्यांना संघर्ष करावा लागतो ते मात्र वाईट दहशतवादी असतात, असा टोला त्यांनी लगावला. कट्टरवादी गटांचा वापर हे पाकिस्तानचं परराष्ट्र धोरण आहे आणि नियोजनबद्ध पद्धतीनं ते राबवलं जातंय, असं ते म्हणाले. या गटांना जे नागरिक निधी उपलब्ध करून देत आहेत ते दानधर्माच्या किंवा धार्मिक कर्तव्याबाबतच्या चुकांच्या कल्पनांना बळी पडलेले असतात, असं उपराष्ट्रपती म्हणाले. शत्रू संपत्ती विधेयकाबद्दल राज्यसभेकडून आलेल्या सुधारणांना लोकसभेनं काल मंजुरी दिली. फाळणी दरम्यान स्थलांतरित होऊन चीन किंवा पाकिस्तानमध्ये गेलेल्यांच्या वारसदारांचा भारतातल्या मालमत्तेवरचा हक्क संपुष्टात आणण्याबद्दल या विधेयकात तरतुदी केल्या गेल्यात. हे विधेयक मानवाधिकारांच्या तसंच नैसर्गिक न्यायाच्या विरोधात नाही, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी स्पष्ट केलं. ते लोकसभेत या विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना बोलत होते. मुंबईतल्या 5 रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं बदलण्याची मागणी शिवसेनेचे अरविंद सावंत यांनी लोकसभेत केली आहे. मुंबई सेंट्रलला मुंबईचे शिल्पकार जगन्नाथ शंकरशेठ यांचं नाव देण्याबरोबरच Charni road, Elphinstone road, Currey road आणि सँडहर्स्ट रोड या स्थानकांना त्या त्या भागाची नावं द्यावीत, अशी मागणी त्यांनी केली आहे. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड विधानसभांच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं मिळवलेल्या घवघवीत यशाचे पडसाद काल मुंबई शेअर बाजारात उमटायला सुरुवात झाली. बाजार बंद होताना मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 496 अंकांची उसळी घेत 29,442 वर बंद झाला. हा गेल्या 2 वर्षातला उच्चांक आहे. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टी 152 अंकाच्या उसळीसह आजपर्यंतच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचून 9,087वर बंद झाला. या उसळीमागे निवडणूक निकालांबरोबरच औद्योगिक उत्पादन निर्देशांकात झालेल्या लक्षणीय वाढीचाही हातभार असल्याचं जाणकारांचं मत आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यात काल कोलंबो इथं परस्परांच्या जलसीमांसंदर्भात उच्चस्तरीय चर्चा झाली. या चर्चेनंतर परस्परांच्या मच्छीमारांना सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर श्रीलंकेनं आपल्या ताब्यात असलेल्या 77 भारतीय मच्छीमारांना मुक्त केलं. हे मच्छीमार काल रात्री तामिळनाडूमध्ये दाखल झाले. या मच्छीमारांना श्रीलंकेच्या नौदलानं आंतरराष्ट्रीय सागरी सीमेवर भारतीय तटरक्षक दलाच्या ताब्यात दिलं. भारतानंही श्रीलंकेच्या 12 मच्छीमारांची मुक्तता केली असून या मच्छीमारांना तटरक्षक दलानं श्रीलंकेच्या नौदलाच्या ताब्यात दिले. दरम्यान भारतीय मच्छीमारांवर श्रीलंकेच्या नौदलाकडून झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी नागापट्टणम इथं मच्छीमारांचं उपोषण काल तिसऱ्या दिवशीही चालूच होतं. श्रीलंकेच्या ताब्यात असलेल्या 128 मच्छीमारांना सोडण्याची मागणी ते करत आहेत.
राज्यात काल अनेक ठिकाणी पंचायत समित्यांच्या सभापती आणि उपसभापती पदाच्या निवडणुका झाल्या. त्यामुळे विधिमंडळ अधिवेशनाचं कामकाज काल होऊ शकलं नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही सभासदांनी सुट्टीसाठी विनंती केली होती, त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला होता. यामध्ये औरंगाबाद आणि परभणी जिल्ह्यातल्या 9, लातूर जिल्ह्यातल्या 10, बीडमधल्या 11, उस्मानाबाद आणि जालनामध्ये प्रत्येकी 8, नांदेडमध्ये 16, हिंगोलीत 5 पंचायत समित्यांचा समावेश आहे. मराठवाड्यातल्या या 76 पंचायत समित्यांपैकी भाजपाला 21 पंचायत समित्यांमध्ये तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी 12 ठिकाणी बहुमत मिळाले. औरंगाबाद पंचायत समितीत शिवसेनेनं काँग्रेसशी युती केल्यानं सभापती म्हणून काँग्रेस आणि उपसभापती म्हणून शिवसेनेच्या उमेदवार निवडल्या गेल्या. नांदेडमध्ये धर्माबाद इथं भाजपच्या सभापती आणि राष्ट्रवादीच्या उपसभापतीची बिनविरोध निवड झाली. रायगड जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रत्येकी 5 तर शेकापनं 4 आणि काँग्रेसनं एका पंचायत समितीवर वर्चस्व सिद्ध केलं आहे. श्रीवर्धनच्या सुप्रिया गोवारी या 21 वर्षीय महिला सर्वात तरुण सभापती ठरल्या आहेत. रत्नागिरी पंचायत समितीच्या सभापती आणि उपसभापतीपदी शिवसेना बिनविरोध निवडून आली. बुलडाणा जिल्ह्यात भाजप आणि काँग्रेसनं प्रत्येकी 4, शिवसेना आणि राष्ट्रवादीनं प्रत्येकी 2 आणि भारिपनं एका पंचायत समितीच्या सभापतीपदावर नाव कोरलंय. सांगली जिल्ह्यात 10 पैकी 5 ठिकाणी भाजपा, 4 ठिकाणी राष्ट्रवादी आघाडी आणि एका ठिकाणी शिवसेना सत्तेवर आली आहे. आज जागतिक ग्राहक दिन. ग्राहकांच्या अधिकारांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी या दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष जॉन केनेडी यांनी 15 मार्च 1962 रोजी अमेरिकी काँग्रेसबरोबर ग्राहक हक्क जपणारे 4 मूलभूत अधिकार मांडले. संयुक्त राष्ट्रांनी या 4 अधिकारांचा 8 अधिकारांमध्ये विस्तार केला आणि कन्झ्युमर इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय ग्राहक संघटनेनं हेच अधिकार सनद म्हणून स्वीकारले. तेव्हापासून 15 मार्च हा दिवस जागतिक ग्राहक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. ग्राहकांची कोणत्याही प्रकारे फसवणूक होऊ नये आणि फसवणूक झाल्यास त्याबाबत दाद मागता यावी यासाठी हे अधिकार प्रदान करण्यात आलेत. त्यांचा योग्य प्रकारे वापर करण्यासाठी विविध सामाजिक संघटनांकडून ग्राहकांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात येतं. छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार आज 387वी जयंती. या निमित्तानं राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर शिवसेनेच्या वतीनं शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर आणि इतर शिवसेना नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अनेक पुस्तक आणि नाटकांचा हिंदीत अनुवाद करणारे उस्मानाबाद इथले माजी प्राचार्य वेदकुमार वेदालंकार यांना साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालाय. त्यांनी संगीत शारदा, संगीत सौभद्र आणि कट्यार काळजात घुसली या 3 संगीत नाटकांचा हिंदीत अनुवाद केलाय. त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झालाय. तुकाराम महाराजांच्या 500 अभंगांचा तुकाराम गाथा आणि महात्मा फुले यांच्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकाचाही हिंदी अनुवाद त्यांनी केलाय. तसंच छावा, पाचोळासारख्या 25हून अधिक मराठी पुस्तकांचा अनुवादही त्यांनी केला आहे.
छत्रपती शिवाजींचं जीवनचरित्र जे आहे ते श्रीमान योगी या कादंबरीमध्ये रणजित देसाईंनी फार सुंदरपणे, उत्कृष्टपणे रेखाटलेलं आहे. तर मी त्याचा अनुवाद सुरू केला. पण सर्वात श्रेष्ठ माझ्या जीवनाचं कार्य ज्याला मी समजतो व्यक्तिगत म्हणजे संत तुकाराम महाराज यांची अभंग गाथा, ज्यामध्ये 4607 अभंग आहेत. त्या अभंगातील मी हिंदीमध्ये त्याचं व्याख्या, प्रत्येक अभंगाचा केवळ अर्थ मात्र नव्हे तर व्याख्या त्याची केली हिंदी वाचकांसाठी. माझा एक दृष्टिकोन जीवनातला असा राहिलेला आहे की जे जे आव्हानात्मक आहे, सरळ सोप्या कादंबरीचा किंवा एखाद्या पुस्तकाचा अनुवाद करावा असं मला कधी वाटलं नाही. जे जे हिंदीमध्ये नाही आहे पण मराठीत उत्कृष्ट साहित्य आहे ते साहित्य हिंदी वाचकांना जावं, हा माझा एक मनातला निश्चय आहे.
आणि आता हवामान वृत्त. लातूरात आज सकाळपासून पावसाच्या हलक्या सरी पडत आहेत. राज्यातल्या तापमानात अजूनही घट दिसून येत आहे. येत्या 36 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मणिपूरमध्ये आज भाजपाचा शपथविधी. एन. बिरेनसिंग घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. मणिपूरमध्ये प्रथमच भाजपचा मुख्यमंत्री. निवडणूक निकालाचा राग मनात ठेवून उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून हल्ला सत्र सुरू. भाजपा कार्यकर्त्यांच्या घरांना आगी लावण्याचे प्रकार. इतर देशात अस्थिरता निर्माण करण्याकरता पाकिस्तानी लष्कर दहशतवाद्यांना पोसत आहे, उपराष्ट्रपतींची पाकवर टीका. भारत श्रीलंकेदरम्यान जलसीमांच्या वादाबाबत समेट. अटकेत असलेल्या मच्छीमारांची दोन्ही देशांकडून सुटका. आणि राज्यातल्या तापमानात अजूनही घट कायम. लातूरात आज सकाळपासून पावसाच्या हलक्या सरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.